सोलापूर शहरवासीय, सांगोला, मंगळवेढा येथील शहरवासियांसह शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी नऊ वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदी पात्रात पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सध्या एक हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. हे पाणी पॉवर हाऊसच्या वाटेनं सोडलं जात आहे. हे पाणी सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा येथील शहरवासियांसाठी सोडलं जात आहे. याचा फायदा हा शेतकऱ्यांना देखील होणार आहे. मागील अनेक दिवसांपासून भीमा नदी पात्रात पाणी सोडण्यात यावं अशी मागणी होत होती. आता पाणी सोडण्यात येत असल्यानं शेतकरी वर्गातून आनंद व्यक्त होत आहे. सध्या उजनी धरणामधून भीमा नदी पात्र तसेच दोन कालव्यामधून पाणी सोडले जात आहे.